नमस्कार, मी विजया वामन, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. सध्या कॉलेज परिसरात छेडछाडीचे प्रकार वाढत चालले असून या घटनांना आळा बसावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल व रुपीबाई बोरा महाविद्यालय येथे सुरक्षा फलक लावण्यात आले. सध्या कॉलेज परिसरात छेडछाडीचे प्रकार वाढत चालले असून या घटनांना आळा बसावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल व रुपीबाई बोरा महाविद्यालय येथे सुरक्षा फलक लावण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सुमित वर्मा यांच्या संकल्पनेतून हा अनोखा व विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरणारा उपक्रम राबवण्यात आला. छेडछाड, गुंडगिरी व अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने एकच आहे नारा आमचा, सुरक्षित राहो युवा आमचा हा नारा देत प्रत्येक महाविद्यालयासमोर सुरक्षा फलक लावण्यास सुरुवात केली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने आत्ता सध्या आम्ही सुरक्षा फलक हा विषय घेतलेला आहे आणि शहरातील सर्व प्रमुख महाविद्यालयांच्या बाहेर आम्ही या प्रकारच्या सुरक्षा फलक या ठिकाणी लावत आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांचा सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे, छेडछाड असेल किंवा गुंडगिरीचा जो प्रश्न आहे, त्या प्रश्नाला कुठेतरी आळा बसेल. यासाठी आज भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल आणि रुपीबाई बोरा महाविद्यालय या ठिकाणी आपण मनविसेच्या माध्यमातून सुरक्षा फलक लावण्यात आलेले आहे. आज युवा मोठ्या प्रमाणात एक कुठेतरी गुरफटला गेलेला आहे किंवा कोणत्यातरी भीतीच्या सावटाखाली आज विद्यार्थी महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतो, पण या भीतीच्या सावटामध्ये कुठेतरी त्यालाही एक पाऊल पुढे टाकून हिंमत दाखवून पोलिसांच्या या क्रमांकावर जर संपर्क साधून जर त्याने तक्रार केली, समजा एखाद्या मुलीला कुठं छेडछाड होत असेल किंवा एखाद्या महाविद्यालयाबाहेर कोणतं टाळकं टोळकं बसत असेल दहशती संदर्भात, तर त्या महाविद्यालयाच्या वतीने किंवा त्या विद्यार्थ्यांनी स्वतःही त्या पोलिसांना जर संपर्क केला तर तात्काळ पोलीस त्या ठिकाणी येऊन त्या विद्यार्थ्यांवर कारवाई करतील. अशा प्रकारचं सर्व बोलणंही पोलिसांशी झालेलं आहे. पोलीसही आम्हाला या गोष्टीमध्ये आज सहकार्य करत आहेत. आज छायाताई फिरोदिया यांनी या उपक्रमाबाबत आम्हाला 0 मिनिटात परवानगी दिली आणि त्यांनाही हा खूप उपक्रम आवडलेला आहे. त्याचप्रमाणे कोतवाली पोलीस स्टेशनचे निरीक्षक परमार साहेब यांनी आज या कार्यक्रमाचं कौतुक केलेलं आहे. आमचा उद्देश हा एकच आहे की विद्यार्थी आज सुरक्षित वातावरणात शिक्षण घेतलं पाहिजे.
कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभय परमार यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनीही न घाबरता अनुचित प्रकार घडल्यास या फलकावर दिलेल्या नंबरवर तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले.
दिवस बदलत चालले आहे, त्याप्रमाणे मुलींचं पण शिक्षणाचं प्रमाण वाढत चाललं आहे. तर अशा वेळेस मुलींना शिक्षण घेण्यासाठी सुरक्षित आणि निर्भय असं वातावरण निर्माण व्हावं असे सरकारचे प्रयत्न असतात आणि आपण सर्वांनी त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तर परंतु समाजामध्ये आपण बघतो विविध कारणांमुळे मुलींना मुक्तपणे वावरता येत नाही, मुक्तपणे शिक्षण घेता येत नाही. कारण रोड रोमियो असतात, काही काही टपोरी मुलं असतात, ते मुलींना त्रास देतात आणि मुली त्या गोष्टी मनामध्ये ठेवतात, कुणाकडे सांगत नाही किंवा त्यांना तक्रार कुठे करायची हे माहीत नसतं. त्यामुळं मग त्या गुंडांना प्रोत्साहन मिळतं. तक्रार म्हणजे तक्रारीची दखल, तक्रार कुठे दाखल होत नाही, त्यामुळे ती दखल घेण्याचा काय प्रश्न येत नाही. त्यामुळं त्या गुंडांना, जी टपोरी मुलं असतात, रोड रोमिओ असतात, तर यांना प्रोत्साहन मिळतं. तर यामुळे मुलींनी त्यांच्यावर कधी काय मुलींनी स्त्रियांनी मग त्यांच्यावर काय अत्याचार झाला, काही गुन्हा किंवा कोणी काही छेडछाड करत असेल तर त्यासाठी त्यांनी तात्काळ ह्या नंबरवरती संपर्क साधला तर पोलीस तात्काळ दखल घेतील आणि त्यांना निर्भयपणे त्यांचं शिक्षण पूर्ण करता येईल, समाजामध्ये त्यांना मुक्तपणे वावरता येईल, याची आम्ही प्रशासनाच्या वतीने ग्वाही देतो.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना राबवत असणाऱ्या या उपक्रमामुळे निश्चितच अन्यायाला व गुंडगिरी प्रवृत्तीला आळा बसेल. तसेच त्यांनी राबवलेल्या या उपक्रमाचे कौतुक करत शाळेच्या संस्थापिका छायाताई फिरोदिया यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज हा जो उपक्रम इथे घेतला गेलेला आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे, तर ही आवश्यक अशी बाब आहे आणि मुलींना ह्याचा जरूर फायदा होणार आहे. दिवसेंदिवस मुलींच्या छेडछाडीचे प्रकार वाढत आहेत आणि त्याला आळा बसण्यासाठी हा जो आज उपक्रम केला आहे तो अतिशय योग्य आहे. मुलींना त्याचा फायदाही होणार आहे आणि हे गुन्हे आता कमी होण्यास यामुळे नक्कीच मदत होईल. या सगळ्या ग्रुपचे मी खूप खूप आभार मानते.
यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.